दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
यंदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीला मोठा फटका बसला. Nashik, दिंडोरी आणि धुळे या तीनही मतदारसंघात देखील महायुतीचे उमेदवार पडल्याने महायुतीला मोठा फटका बसला. यानंतर आता खुद्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कबुली दिली आहे. नाशिकमध्ये कांद्याने रडवलं असल्याचं त्यांनी म्हटलंय.
मैं गुजारिश करूंगा कि ये अभी चुनाव में थोड़ा हमको तकलीफ होगा, तकलीफ हो गई ये प्याज की वजह से. Nashik की तरफ में प्याज ने रुला दिया.
और मराठवाड़ा और विदर्भ में कपास और
मराठवाड़ा और विदर्भ में सोयाबीन और कपास, इसके वजह से तकलीफ हो गई. दूध के लिए थोड़ा हमारी सरकार ने किया हुआ है. सोयाबीन और कपास के लिए भी हमने साढ़े चार हजार करोड़ रुपए का प्रावधान किया है, लेकिन आचार संहिता लग गई.
कांद्याच्या प्रश्नामुळे लोकसभा निवडणुकीत आम्हाला फटका बसला असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. यानंतर शेतकऱ्यांना पुरेपूर भरपाई देणार असल्याचं देखील त्यांनी सांगितलंय. त्याचबरोबर कांदा निर्यात आणि दरासंदर्भात केंद्राशी चर्चा केली असल्याचं देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं आहे. Bureau report, Daksh news, Nashik.